गणपती गौरीसाठी हमखास केली जाणारी चाईच्या मोहरची भाजी आज आपण करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन नवमीस किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. ही भाजी आहे चाईचा मोहर, खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. ही भाजी फक्त पावसाच्या सीझनमध्येच भेटते. ही रानभाजी आहे, तर ही रानभाजी अशा प्रकारे असते, तर तुम्ही निसून घेणार आहे. म्हणजे त्याची आपल्याला जी दांडी आहे ना, त्यातून जे त्याचे छोटे छोटे पार्ट्स आहेत ना, ते असे वेगळे करून घ्यायचे आहे. बघा ह्या प्रकारे खूप इझिली ते निघत पण असतं. आता अशाच प्रकारे सगळी भाजी मी साफ करून घेते. कढईत तेल गरम केलं होतं, छान गरम झालं की आपण आता राई आणि जिऱ्याची फोडणी करणार आहोत. राई आणि जिरं चांगलं तडतडलं की लगेच टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडा भरपूर वापरायचा आहे आणि ह्या भाजीमध्ये फक्त आपण कांदा, टमाटा आणि काही मसालेच टाकणार आहोत. आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. कांदा इथे चांगला गोल्डन ब्राऊन झाला की लगेच टाकणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटोसुद्धा आपण शिजवून घेणार आहोत. कांदा टोमॅटो थोडा फ्राय झाला की लगेच टाकणार आहे एक हिरवी मिरची जी मी मध्ये कापून घेतली होती, ती पण थोडीशी फ्राय केल्यानंतर सुके मसाले ॲड करणार आहे. सुक्या मस मसाल्यामध्ये टाकणार आहे लाल मिरची पावडर, थोडीशी हळदी, गरम मसाला, धना जिरा पावडर, अद्रक लसूणची पेस्ट आणि चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मसाले पण थोडेसे फ्राय झाले की त्यात टाकणार आहे दोन ते तीन चमचे पाणी आणि पाणी टाकून ह्यावर झाकण ठेवणार आहे आणि हा कांदा टमाट्याचा मसाला व्यवस्थित मी शिजवून घेणार आहे. बघू शकता जे आपला मसाला कांदा टमाटा व्यवस्थित मी फ्राय करून घेतला आहे. साईडने मस्तपैकी तेल सुटत आहे. अशाच प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे चाईचा मोहर. चाईचा मोहर शिजायला फारसा वेळ लागत नाही, हार्डली दोन ते तीन मिनिटांमध्ये ही आपली भाजी छान शिजते. ह्यामध्ये शिजताना मी पाणी टाकणार नाही आहे. कांदा टमाट्याचं जे पाणी सुटेल ना त्यामध्येच आपली भाजी छान इथे शिजेल. हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. झाकण ठेवून हे वाफेवर शिजवूयात एक तीन ते चार मिनटं. तीन ते चार मिनटं झालेले आहेत. जी आपली भाजी आहे ना ती परफेक्ट अशी रेडी झाली आहे. तुम्ही ते बघू शकतात. ही भाजी खायला खरंच खूप सुंदर लागते. तुम्हाला जर ही भाजी मार्केटमध्ये भेटली तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता याची आपण प्लेटिंग करून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी मी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर.
चला आता मंडळी, इथे आपल्या चाईचा मोहर खाण्यासाठी रेडी झाला आहे. पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर ही भाजी एक नंबर लागते. तुम्ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारण आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.